नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या सोशल मीडियावरती एक बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ती वाऱ्यासारखी व्हायरल होणारी बातमी अशी आहे की ख्रिश्चन महिला आहे जी की SC कॅटेगरीतून येत होती, परंतु तिने ज्या SC category म्हणजे SC समाज सोडला, मागासवर्गीय सोडला आणि त्यानंतर ती जी आहे तिने ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर तिला एका ठिकाणी सरकारी नोकरी पाहिजे होती आणि तिला सरकारी नोकरी मिळवायची होती. त्यामुळे तिने पुन्हा एकदा मी मागासवर्गीयच आहे किंवा मी SC कॅटेगरीमधूनच येते, त्यामुळे मला SC कॅटेगरीच्या जातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी केली होती. का तर फक्त तिला आरक्षणाचा फायदा घ्यायचा होता. परंतु सुप्रीम कोर्टाने तिला चांगलाच मोठा दणका दिला आहे आणि सुप्रीम कोर्टाने नेमकं काय म्हटलंय आणि तिला आरक्षण नाही दिले व त्यासोबत जे SC कॅटेगरीतून येणारे लोक असतील किंवा बौद्ध समाजातील लोक असतील त्यांनी जर स्वतःची जात सोडली आणि दुसरा धर्म जर सोडला आणि त्यांना जर आरक्षण मिळवायचं असेल किंवा त्यांना आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना तो मिळणार की नाही यावरती देखील सुप्रीम कोर्टाने मोठी टिप्पणी केली आहे. तर चला पाहूया संपूर्ण घटनाक्रम काय आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ती जी महिला आहे जिने SC धर्म सोडून त्यानंतर तिने जे ख्रिश्चन धर्म स्वीकारला, त्यानंतर तिने जे आहे मला आरक्षणाचा फायदा घ्यायचा असं म्हणत ती पुन्हा म्हणाली की मी SC कॅटेगरीमध्ये येणार आहे. तर त्यावरती जे आहे तिला ज्या SC कॅटेगरीचं सर्टिफिकेट न देता त्याऐवजी त्या ठिकाणी ज्या सुप्रीम कोर्टाने खूप मोठी अशी गोष्ट बोलली आहे. तिच्या विरोधात फैसला सुनावत असताना ख्रिश्चन धर्म स्वीकारलेल्या त्या महिलेबद्दल बोलत असताना सुप्रीम कोर्ट म्हणाले की जर कुठली महिला किंवा कुठलाही व्यक्ती आपला स्वतःचा मूळ धर्म सोडत असेल आणि तिला पुन्हा जर आरक्षणाचा फायदा घ्यायचा असेल किंवा तिला जर पुन्हा आरक्षण मिळवायचं असेल आणि ती पुन्हा जर त्याच धर्मामध्ये येणार असेल, जसं की एखादी महिला असेल जी बौद्ध असेल आणि तिने जर ख्रिश्चन धर्म स्वीकारला किंवा एखादा माणूस असेल, एखादा व्यक्ती असेल त्याने ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि त्याला नंतर समजलं आता मला आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी पुन्हा बौद्ध बनावं लागेल आणि तो वापस बौद्ध बनणार असेल तर त्याला जे आहे त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. कारण कुठल्याही प्रकारची आस्था नसताना तुम्ही जर एखादा धर्म स्वीकारत असेल किंवा एखादा धर्म स्वीकारत असेल तर ही संविधानासोबत केलेली धोकाधडी समजली जाईल आणि अशा प्रकारचा फैसला सुनावत त्या महिलेला जे आहे सुप्रीम कोर्टाने चांगलाच फटकार लावलेला आहे. त्यासोबत त्या ठिकाणी बोलत असताना सुप्रीम कोर्टाचे जज म्हणाले की संविधानाच्या अनुच्छेद 25 नुसार प्रत्येकाला आपला स्वतंत्र धर्म पाळण्याचा किंवा आपल्याला कोणता धर्म मानायचा याचे मौलिक अधिकार दिलेले आहेत. परंतु त्यासोबत न्यायमूर्ती पंकज मित्तल हे असे देखील म्हणाले की जर तुमची एखाद्या धर्मामध्ये आस्थाच नसेल किंवा तुमचा सच्चा म्हणजे त्या ठिकाणी तुमचा त्या धर्मात जर विश्वासच नसेल आणि तुम्ही तुमच्या एखाद्या उद्देशासाठी तुम्ही गुप्त पद्धतीने एखादा धर्म पुन्हा स्वीकारणार असाल तर तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा मिळायला नाही पाहिजे, कारण हे तुम्ही संविधानासोबत धोका करत आहात. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की गेल्या काही दिवसापूर्वी मद्रास हायकोर्टामध्ये हे प्रकरण आलं होतं. त्या ठिकाणी प्रकरण आल्यानंतर ती जी महिला होती तिने जे आहे अगोदर ती ईसाई धर्माचं पालन करत होती, म्हणजेच ख्रिश्चन धर्माचं पालन करत होते. परंतु त्यानंतर तिला समजलं की आता आपल्याला नोकरी मिळवायची आहे आणि नोकरी मिळविण्यासाठी आपल्याला SC कॅटेगरीचं प्रमाणपत्र लागेल किंवा आरक्षण मिळवण्यासाठी SC कॅटेगरीचं जातीचं प्रमाणपत्र आपल्याला लागेल आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा आपली जी ओळख होती SC कॅटेगरीमध्ये किंवा मागासवर्गीयांमध्ये करण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यामुळे जे आहे तिने पुन्हा एकदा कोर्टामध्ये मागणी केली की मला SC कॅटेगरीचं आरक्षण देण्यात यावं किंवा त्यासोबत मला SC कॅटेगरीमध्ये जे आहे मला लाभ घेता यावा अशी काहीतरी माझ्यासाठी सोय करण्यात यावी. परंतु त्या ठिकाणी बोलत असताना मद्रास कोर्टाने जो निर्णय दिला होता की तुम्हाला कुठल्या प्रकारचं SC कॅटेगरीचा आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही किंवा तुम्हाला प्रमाणपत्र आम्ही देऊ शकत नाही.
तोच निर्णय पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने तसाच्या तसा समोर ठेवलेला आहे. त्यासोबत ज्या कोर्टामध्ये किंवा ज्या न्यायाधीशांसमोर हे प्रकरण गेलं होतं त्यांनी आपला फैसला सुनावत असताना किंवा आपले जे काही त्या ठिकाणी निर्णय देत असताना त्यांनी सर्वात अगोदर सांगितलं की ज्यांनी अपील केली किंवा ज्यांनी मागणी केली मला SC कॅटेगरीमध्ये वापस घ्या किंवा मला SC कॅटेगरीचं आरक्षण मिळू द्या, सर्वात अगोदर ती महिला दररोज चर्चमध्ये जाते आणि चर्चमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ती जी आहे प्रार्थना करते, परंतु तिला फक्त केवळ आणि केवळ रोजगार मिळवायचा किंवा कुठली तरी एक सरकारी नोकरी मिळवायची त्या उद्देशाने ती मागासवर्गीयांमध्ये पुन्हा येण्याचा प्रयत्न करत आहे किंवा बौद्ध बनण्याचा प्रयत्न करत आहे किंवा ती पुन्हा एकदा SC कॅटेगरीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे, तर ही खूप चुकीची गोष्ट आहे असं त्यांनी सांगितलं. त्यासोबत त्या ठिकाणी बोलत असताना आपला फैसला सुनावत असताना त्या ठिकाणी जजनी सांगितलं की संविधान म्हणजे संविधानामध्ये अनुसूचित जाती आदेश क्रमांक 1964 त्यांनी उल्लेख केला. त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले की जो कोणी हिंदू धर्मात किंवा शीख धर्मात किंवा बौद्ध धर्माचं पालन करत असेल तर असाच व्यक्ती SC कॅटेगरीमध्ये येऊ शकतो किंवा त्यांना SC कॅटेगरीमध्ये आरक्षण दिलं जाऊ शकतं. जेव्हा एखादा व्यक्ती ह्या तिन्ही धर्मांना सोडून जातो किंवा या तिन्ही धर्मांना सोडून तो कुठेतरी दुसरीकडे जातो, म्हणजे जो कोणी व्यक्ती असेल ज्याने हिंदू धर्म सोडला किंवा शीख धर्म सोडला किंवा बौद्ध धर्म सोडला आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा जर सांगितलं की मला पुन्हा वापस यायचं या धर्मामध्ये, तर त्याला त्याबाबत सार्वजनिकरित्या घोषणा करायला पाहिजे. परंतु तत्पूर्वी त्याने हे देखील दाखवायला पाहिजे की मी वापस येत आहे तर माझी आस्था आहे, मी उगाच मला फक्त नोकरी मिळवायची म्हणून मी वापस येतो, हे जर त्याच्या उद्देशावरून दिसत असेल तर त्या व्यक्तीला पुन्हा कधीच आरक्षणाचा लाभ भेटायला नको. तर मित्रांनो, हा सर्वात मोठा फैसला जो आहे सुप्रीम कोर्टाने सुनावलेला आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत आहोत आपल्या महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये हे प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. SC कॅटेगरीतील जे लोक असतात किंवा बौद्ध धर्माचे जे लोक असतात किंवा जे काही मागासवर्गीय लोक असतात यांना जे आहे हे लोक शिकले, जे लोक शिकेल सवरेल नसतात त्यांच्याजवळ हे लोक जातात आणि त्यांचं धर्म परिवर्तन करून घेतात. त्यांना जे आहे थोडेफार पैसे देतात आणि त्यांना जे आहे थोडाफार काहीतरी सहारा देतात आणि त्यानंतर त्यांना ख्रिश्चन धर्मामध्ये परिवर्तित करण्याचं काम करतात. हे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणे आणि खूप ताकदीनिशी चालू आहे असं दिसून येत आहे. अशा अनेक प्रकरणं आपल्याला दिवसेंदिवस घडताना दिसत आहे. परंतु या प्रकरणावरती जेव्हा सुप्रीम कोर्टाचं लक्ष गेलं, म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा याबाबत एक याचिका आली की एक व्यक्ती होती, तिला ज्या SC कॅटेगरीचा आरक्षणासाठी प्रमाणपत्र लागत होतं आणि तिने ईसाई धर्मच म्हणजे ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला असताना देखील तिला हे पाहिजे होतं का, तर तिला फक्त नोकरी मिळवायची होती. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी ज्या थेट निर्णय दिला का इथून पुढे कुठल्याही व्यक्तीला जो बौद्ध धर्म सोडेल किंवा शीख धर्म सोडेल त्या व्यक्तीने जर त्यांचा मूळ धर्म सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि त्यानंतर ते फक्त त्यांना रोजगार मिळवायचा किंवा त्यांना ज्या आहे त्या ठिकाणी नोकरी मिळवायची म्हणून ते वापस जर या कॅटेगरीमध्ये किंवा त्यांच्या धर्मामध्ये येत असतील तर त्यांना कधी आरक्षणाचा लाभ दिला जाणार नाही, अशी मोठी घोषणा जी आहे सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. त्यासोबत मित्रांनो, जेव्हा आपण शहरी भागांमध्ये फिरतो किंवा ग्रामीण भागामध्ये फिरतो, ज्या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वस्त्या असतात किंवा ज्या ठिकाणी SC कॅटेगरीच्या लोकांच्या वस्त्या असतात किंवा ST कॅटेगरीच्या लोकांच्या वस्त्या असतात, त्या ठिकाणी आपण पाहतो की सर्रास लोक त्या ठिकाणी फिरताना दिसतात. हे मिशनरीची लोक त्या ठिकाणी फिरत असतात आणि त्या ठिकाणी असणाऱ्या भोळ्या भाबड्या लोकांना जे आहे ते फितवण्याचं काम करत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे.
पंजाबमध्ये तर अक्षरशः जो ख्रिश्चन धर्म 1 किंवा 2 टक्क्यावरती होता तो धर्म आता जवळपास 8 ते 9 टक्क्यांवरती गेलेला आहे, असं देखील अनेक बातम्यांमध्ये लिहून आलेलं आहे. तर हे संपूर्ण प्रकरण का घडत आहे? तर जे भोळे बाबडे न शिकलेले लोक असतात त्यांना टार्गेट केलं जातं, त्यांना कुठलं तरी आमिष दिलं जातं आणि त्यानंतर त्यांना जे ख्रिश्चन धर्मामध्ये परिवर्तित केलं जातं आणि त्यासोबत त्यांना देवाच्या वगैरे आणाभाका दिल्या जातात आणि त्यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी ख्रिश्चन केलं जातं आणि त्यांच्याकडून जे आहे आम्ही ख्रिश्चन आहोत असं लिहून घेतलं जातं. अशा घटना आपल्याला सर्रास होताना दिसत आहेत. या घटना रोखण्याचं काम आपल्याला करावं लागेल किंवा ज्या काही आंबेडकरवादी संघटना असतील, मागासवर्गीय लोकांच्या संघटना असतील, त्या सर्वांनी यासाठी समोर यायला पाहिजे. जो कोणी SC कॅटेगरीमधून तिकडे जात असेल किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारत असेल तर त्याला सर्वात अगोदर या संपूर्ण गोष्टी समजून सांगायला पाहिजे. आणि त्याचसोबत सुप्रीम कोर्टाने जो काही निर्णय दिला किंवा सुप्रीम कोर्टाने जी काही मोठी घोषणा केली की जो कोणी व्यक्ती असेल जो हिंदू धर्मामध्ये येत असेल किंवा शीख धर्मामध्ये येत असेल किंवा बौद्ध धर्मामध्ये येत असेल आणि त्यांनी जर फक्त आरक्षणाचा लाभ, त्यांनी जर ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि पुन्हा रोजगार मिळवण्यासाठी वापस ते येणार असतील तर त्यांना SC कॅटेगरीमध्ये टाकता येणार नाही. कारण संविधानानुसार ज्या 1964मध्ये एक घोषणा करण्यात आली होती त्या घोषणेनुसार ज्या आहे जो कोणी हिंदू धर्माचं पालन करेल किंवा शीख धर्माचं पालन करत असेल किंवा बौद्ध धर्माचं पालन करत असेल तर या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या लोकांनाच फक्त SC कॅटेगरीचं आरक्षण दिलं जाऊ शकतं किंवा ते SC कॅटेगरीमध्ये मोडू शकतं. अशा प्रकारची मोठी घोषणा व अशा प्रकारचा त्यांनी त्या ठिकाणी दाखला दिला आणि त्यानंतर ती जे काही महिला होती तिला जे आहे SC कॅटेगरीचं प्रमाणपत्र देण्यास सरकारने नकार दिलेला आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला सुप्रीम कोर्टाने दिलेल्या या निर्णयाबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्यासोबत तुमच्या आजूबाजूला अशा काही घटना ज्या आहेत घडताना दिसत आहेत किंवा असं काही तुमच्या बाजूला होताना दिसत असेल तर नक्कीच आम्हाला त्याबाबत माहिती द्या किंवा तसले व्हिडिओ जर तुमच्याकडे असतील तर आम्हाला फेसबुक पेजवरती नक्कीच पाठवा. कारण ही जी चळवळ आहे किंवा हे जे लोक आहेत मागासवर्गीय लोकांना फितून हे कामं जी करत आहेत ही लवकरात लवकर बंद पाडण्याची काळाची गरज आहे. तरी तुम्हाला या संदर्भात देखील काही वाटत असेल तर खाली कॉमेंट करायला मात्र विसरू नका.